मानवजात जी आज वाट चालत आहे ती वाट परमेश्वराला पाठ फिरवून आहे. आणि परमेश्वराला पाठ फिरवून जी वाट आज मानवजात चालत आहे ती अंधार वाट आहे, ती नरक वाट आहे. त्या वाटेवरती केवळ काळोख आहे. काळोख कशाचं प्रतीक आहे? दुःख, वेदना, निराशा, अज्ञान, भांडण, या सगळ्या गोष्टी त्या अंधार वाटेवरती आहेत. आणि त्या अंधार वाटेचा मार्गदर्शक खुद्द सैतान आहे. त्यांनी अनेक तऱ्हेच्या चुकीच्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. हिंदीमध्ये जहरी म्हणतात, मराठीमध्ये आपण विषारी म्हणतो. त्यांनी हजार प्रकारच्या विषारी शिकवणी या जगामध्ये पेरलेल्या आहेत, पेरलेल्या आहेत. अशा अंधार वाटेचं सगळंच वाईट आहे. दुःख, वेदना, भांडणं. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, अंधार वाट म्हणजे देवाला पाठ फिरवणं. जेव्हा माणूस सूर्याला पाठ फिरवतो आणि चालू लागतो तेव्हा त्याची सावली त्याच्या समोर पडते आणि जसा तो पुढे जातो तशी सावली मोठी होते. पण जेव्हा माणूस सूर्याच्या दिशेने जातो तेव्हा त्याची सावली त्याच्या पाठीमागे पडते आणि जसा तो जवळ जातो तशी सावली बारीक होत जाते. परमेश्वराला पाठ फिरून जेव्हा आपण चालू लागतो तेव्हा आपल्या पापांची सावली आपल्या समोर असते आणि जसं आपण लांब जातो देवापासून तशी ही सावली मोठी होते, पापांची संख्या वाढते, प्रमाण वाढतं. जेव्हा आपण देवाजवळ येतो, सूर्याजवळ येतो, आपल्या पापांची सावली मागे पडते, कारण आपण देवाकडे पाहतो. आणि जसे जे आपण सूर्याच्या जवळ जातो, देवाच्या जवळ जातो, पाप कमी कमी होत जातात, पापांची संख्या कमी होते. आज माणूस परमेश्वराला पाठ फिरवून चालत आहे आणि म्हणून त्याच्या पापांची संख्या वाढलेली आहे, प्रमाण वाढलेलं आहे.